नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला गवार लागवड या पिकाची संपूर्ण ह्या ठिकाणी माहिती बघायची. त्यामध्ये विचार केला तर गवार लागवड जी आहे ती ह्या वर्षी भाव कमी नाही, 20 रुपये पाव म्हणजे 80 रुपये किलो सर्रास भाव भेटलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना याचा पैसा मिळाला देखील आहे. तर विचार केला फक्त तोडणीसाठी जास्त प्रमाणात खर्च येतो, जेणेकरून जास्त त्याची तोडणी होत नाही. त्यासाठी मजूर लोक भेटत नसल्यामुळं याची लागवड कमी केली जाते. ते असेच काही शेतकरी आहेत की जे की घरी स्वतः तोडणारे जे आहेत त्यासाठी ते शेतकरी लावण त्याची 100% करतात. त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर गवारमध्ये आपल्याला जमीन कशी असावी, हवामान कसं असावं, तापमान, त्यानंतर कोणती जात लावावी आणि फवारणी व्यवस्थापन हे सर्व आपल्याला ह्या ठिकाणी मुद्दे बघायचे. त्यामध्ये गवार लागवडीमध्ये पूर्व जमीन कशी असावी यामध्ये आपला एक पहिला मुद्दा आहे. त्यामध्ये काडी कचरा जर जमिनीत असेल पहिल्यांसुरू तर ती मोंगरटी, त्यानंतर पणजी, त्यानंतर पाळी हाणून एक लेवल समान रान करून आपल्याला त्या ठिकाणी सऱ्या वरून त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्याची लावण करायचे. काडी कचरा त्यामध्ये नसू नये अशी आपल्याला जमीन त्या ठिकाणी एक लेवल करून ते आपल्याला लावण्यास सोपं होईल. त्यानंतर गवार पिकाला बेसल डोस कोणता द्यावा तर त्यामध्ये आहे शेणखत एकरी 5 ट्रॅक्टर बास झालं. त्यानंतर सेंद्रिय खते त्यामध्ये आहेत, त्यामध्ये आहे रॉक फॉस्फेट, पोटॅशियम आणि मायक्रो न्यूट्रिएंट हे आपल्याला त्या ठिकाणी वापरायचे. आणि एका एकरीसाठी आपल्याला एक बॅग मायक्रो न्यूट्रिएंटची सफिशियंट आहे, बास झालं. एक 5 ट्रॅक्टर शेणखत, त्यानंतर फॉस्फरस, पोटॅश आणि मायक्रोन्यूट्रिएंट असणारी एक बॅग त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची. त्यामध्ये रासायनिक खतामध्ये 10-26-26 आहे, DAP आहे, त्यानंतर 12-32-16 पोटॅशियम मायक्रो न्यूट्रिएंट असणारं एक पोतं खत टाकून एकरी टोटल मिक्स करून आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे. त्यानंतर आहे गवार पिकासाठी मल्चिंग पेपरचं व्यवस्थापन जर काही कोणी शेतकरी करत असताल त्यासाठी देखील आपल्याला हे मुद्दा आहे. बेडवर ठिबक सिंचन तसेच खते टाकल्यानंतर मल्चिंग पेपर आतरून घ्यायचे त्या ठिकाणी. त्यानंतर मल्चिंग पेपर आतरून घेतल्यानंतर ड्रीपच्या बाजूला दोन्ही होल मारून मल्चिंग पेपरला होल मारून घेतल्यानंतर 5-6 तास ठिबकद्वारे पाणी सोडून दिल्यानंतर बेड चांगले ओले झाले का हे बघायचे त्या ठिकाणी. आता आपण बेड सरी वडल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी मल्चिंग आतरून घ्यायचे. 2-3 दिवस थांबायचं, कारण ते मल्चिंग पेपर जे आहे तो गरम झाल्यानंतर खाल्ली गरमी तो वरून घेण्यासाठी त्याला जो बुरशी आहे ती बुरशी मरून जाते, त्यासाठी आपल्याला 2 दिवस ठेवायचं. त्यानंतर सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी ते पूर्ण होल पाडून घ्यायचे त्या ठिकाणी. त्यानंतर होल पाडल्यानंतर आपल्याला 4-5 तास मोटर चालवून पूर्ण जमीन बेड ओला व्हावं या पद्धतीनं आपल्याला भिजून घ्यायचे. त्यानंतर लावण नाही करायची, एक 4-5 दिवसानंतर त्याची लावण करायची. जेवढी हीट जेवढी गरमी त्या जमिनीमध्ये आहे ती सुराखा वाट पूर्ण निघून जाईल, पूर्ण बुरशी देखील तुमची त्या हीटनुसार ती निघून जाईल. त्यासाठी आपल्याला मल्चिंग आतरल्यानंतर होल पाडल्यानंतर देखील आपल्याला पाणी सोडायचे, पण त्याची लावण नाही करायची. त्याच्यानंतर 4-5 दिवसानंतर आपल्याला त्या ठिकाणी गवार ही लावून घ्यायची. त्यानंतर वाण आणि जातीचं निवड कशी करायची ते देखील आपल्याला बघायचे. या सुधारित जाती मार्केटमध्ये खूप भरपूर अवेलेबल आहेत. यापैकी शेतात कोणती गवार जात लावावी हे देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर आपल्याला विचार केला तर भरपूर त्या जाती आहेत, वाण आहेत. त्यामध्ये आपण एकच जात घेतली आहे आज, की ती आहे राणी नावाची. ही जात आपल्याला लागवड करायची. त्यानंतर आहे पुसा सदाबहार, पुसा मोसंबी, त्यानंतर आहे पुसा नवाबहार, त्यानंतर आहे फुले गवार. या जाती ह्याच्यामध्ये आपण कोणती जात तुम्हाला अवेलेबल होईल ते तुम्ही लावू शकता. एकतर आहे राणी, त्यानंतर आहे पुसा सदाबहार, पुसा मोसंबी, पुसा नवाबहार या जाती आहेत.
जे तुम्हाला अवेलेबल होईल हे सर्व जाती आपण ह्या ठिकाणी चांगल्याच प्रकारच्या काढलेल्या आहेत. त्यानंतर आहेत गवाराची लागवड. मल्चिंग पेपरवर आतल्यानंतर त्याची मूळकूज होणे यासाठी आपल्याला सर्व बुरशी त्या ठिकाणी काढायचे. त्यामध्ये आहेत आता विद्रावक खतं जर आपल्याला सोडायचे असतील तर स्टेप बाय स्टेप आपल्याला त्या ठिकाणी खतं सोडायचे. 19-19 आहे, त्यानंतर 12-0-61 आहे, 13-0-13 आहे आणि 13-0-45 आहे. हे आपल्याला ज्या अवस्थेला जसा खत लागेल त्या पद्धतीनं आपल्याला ड्रीप वॉटर त्याचे खतं सोडायचे. त्यानंतर फवारणीचा विचार केला तर त्याच्यावर कोणती कीड कोणते रोग येतात तर बघायचं असेल गवार पिकाला रोग पाहून प्रतिबंधक उपाय योजण्यासाठी गवार पिकाला फळ असताना बुरशी येते, मावा येते, तुडतुड येते, शेंग तुम्हाला काळीशी दिसते, त्या ठिकाणी मावा देखील आलेला असतो, जास्त प्रमाणात धोक्याचे असते. यावेळेस त्याला फवारणी देखील केली पाहिजे. तर तुम्हाला मार्केटला अवेलेबल असणारे किंवा माझा मोबाईल नंबर घ्या 8668788206. तर मला फोटो टाकल्यानंतर त्याचा कोणती फवारणी घ्यावी ही पण तुम्हाला मी सांगितलं जाईल, त्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. गवार पिकाला उत्पादनाच्या कालावधीचा जर विचार केला, लागवड केल्यापासून 90 ते 100 दिवसात गवार पिकाची कालावधी आहे, तो पैसे द्यायला सुरुवात करतो, पण फळपीक लागवड करता येते. अशा प्रकारे हा आपला व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.